सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक चौदा. श्लोक पाहूयात. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्षस्व भारत तांस्तितिक्षस्व भारत. श्लोकाचा अर्थ पाहूयात. मात्रा स्पर्श हा म्हणजे इंद्रिय विषयांची जाणीव, तू म्हणजे केवळ, कौंतेय म्हणजे हे कुंतीपुत्रा, शीत म्हणजे हिवाळा, उष्ण म्हणजे उन्हाळा, सुख दुःख दहा म्हणजे सुख आणि दुःख देणारे, आगम म्हणजे येणे, अपायिन म्हणजे अदृश्य होणारी किंवा विनाश पावणारी, अनित्या म्हणजे अनित्य, तान म्हणजे त्या सर्वांना, तितिक्षस्व म्हणजे केवळ सहन करण्याचा प्रयत्न कर, भारत म्हणजे हे भरतवंशजा. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे कुंतीपुत्रा, इंद्रियांचे विषयांशी संयोग हे थंडी, उष्णता आणि सुख दुःख देणारे आहेत. ते उत्पन्न होतात व नाहीसे होतात, म्हणून अनित्य आहेत. तेव्हा हे भारता, ते तू सहन कर. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. हा श्लोक महत्त्वपूर्ण आहे. भगवंत म्हणतात, हे अर्जुन, इंद्रियांचे विकार म्हणजेच राग, लोभ, सुख, दुःख इथे दिसून येतात. हे इंद्रियांचे विषयांशी होणारे संयोग थंडी, उष्णता आणि सुख दुःख देणारे आहेत. ते उत्पत्ती आणि विनाश यांनी युक्त असल्यामुळे अनित्य आणि क्षणिक आहेत. ते उत्पन्न होतात आणि त्याप्रमाणे नाहीसेही होतात. मात्रा स्पर्शास्तु म्हणजे इंद्रिय विषयांची जाणीव. पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच कर्मेंद्रिये यांच्याद्वारे आपण विषय ग्रहण करतो. शब्द, स्पर्श, रूप, गंध आणि रस हे पाच विषय अनुक्रमे कान, त्वचा, नेत्र, नासिका आणि जिव्हा या ज्ञानेंद्रियांचे विषय आहेत.
कानाला शब्द प्रिय असतो आणि त्वचेला स्पर्श भावतो, परंतु इंद्रियांचा त्यांच्या विषयांशी होणारा संयोग हा सुख व दुःख देणारा असतो. कारण कानाला स्तुती सुखद वाटते व निंदा दुःखद वाटते. मंजूळ गाणी कानाला सुखद वाटतात, परंतु एखाद्या मशीनचा कर्णकर्कश आवाज मात्र दुःखद वाटतो. त्यामुळे एखाद्या मनुष्याने स्तुती केली तर तो मनुष्य आपलासा वाटतो व त्याच्याबद्दल आसक्ती किंवा प्रेम वाटते. दुसऱ्याने निंदा केली तर त्याच्याबद्दल मात्र द्वेष वाटतो. परंतु हेही अनित्यच आहे, कारण परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आज स्तुती करणारा उद्या निंदाही करू शकतो. त्यामुळे ही तात्पुर तात्पुरती उत्पन्न होणारी सुखदुःखे आहेत, ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. स्पर्शाची मात्रा ही प्रत्येकाची वेगळी असते. उदाहरणार्थ भाजीमध्ये मिठाचे प्रमाण हे व्यक्तिसापेक्ष भिन्न असते. भाजीमध्ये मीठ कमी झाले तर अळणी खाणाऱ्याला ती भाजी सुख देते, परंतु जास्त मीठ खाणाऱ्याला मात्र तीच भाजी बेचव लागते, त्यामुळे दुःख देऊन जाते. सर्व असत्य गोष्टी नश्वर व अनित्य असतात, तर सत्य गोष्टी नित्य व सनातन असतात. थंड उष्ण या सापेक्ष गोष्टी आहेत. स्नान करताना प्रथमच थंड पाण्याचा स्पर्श झाला तर थंडी वाजते, पण त्याची सवय झाल्यावर ते चांगले वाटू लागते. तसेच सुख दुःख हेही सापेक्ष आहेत, तर त्यांना समान मानले पाहिजे व सहन करण्यास शिकले पाहिजे, अशी भगवंतांची शिकवण आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्येही मनुष्याने आपले कर्तव्य पालन केलेच पाहिजे. ज्याप्रमाणे कडक उन्हाळ्यातही एखादी स्त्री स्वयंपाक करण्यास मागे पुढे पाहत नाही, त्याप्रमाणे आपणही कुठलीही प्रतिकूल किंवा अनुकूल परिस्थिती असेल तरीही आपले कर्तव्य पालन केलेच पाहिजे. अर्जुन हा क्षत्रिय आहे आणि युद्ध करणे हे क्षत्रियांचे धार्मिक तत्व आहे. आणि जरी एखाद्याला क्षत्रियाला आपला मित्र किंवा नातेवाईक यांच्याबरोबर युद्ध करावे लागले तरीही त्याने नियत कर्मांपासून ढळू नये. ज्ञानस्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी प्रत्येकाने नियत विधिविधानांचे पालन करणे आवश्यक आहे. अर्जुनाला या श्लोकात कौंतेय आणि भारत या दोन नावांनी संबोधले आहे, तेही महत्त्वपूर्ण आहे. कौंतेय म्हणजे त्याच्या आईच्या बाजूकडील थोर रक्ताच्या नातेवाईकांचा बोध होतो आणि भारत संबोधल्यामुळे पित्याकडील महानतेचा बोध होतो. अशा दोन्ही बाजूंनी थोर वारसा असल्यामुळे कर्तल कर्तव्य पालनाची जबाबदारी वाढते, म्हणून अर्जुन युद्ध करण्याचे टाळू शकत नाही, हेच भगवंतांना यातून सुचवायचे आहे. त्यामुळे या विषयांतून उत्पन्न होणाऱ्या सुखदुःखाच्या आंदोलनात अडकू नये, ही आंदोलने सहजपणे सहन करावी असे भगवंत सांगतात. तांस्तितिक्षस्व म्हणजे सरळ सहन कर असा सरळ अर्थ होतो, परंतु इथे कोणत्याही विपरीत परिस्थितीत देखील सहज सामोरे जाणे असा अभिप्रेत आहे. ज्याप्रमाणे एखाद्या मातेस बालकाला जन्म देताना अत्यंत कठीण परिस्थितीतून जावे लागते, परंतु ते सर्व कष्ट ती आनंदाने सहन करते, म्हणजेच तिच्यामध्ये तितिक्षा असते. जो मनुष्य आलेली परिस्थिती जेवढ्या सहजतेने घेईल तेवढे त्याला सुख अधिक मिळेल, दुःखाने तो व्याकुळ होणार नाही. म्हणून तितिक्षा हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. आपण पाहतो, एखादा विद्यार्थी सामान्य मार्कांनी पास झाला तरीही तो आनंदित असतो, तर एखादा विद्यार्थी पंच्याण्णव टक्के मार्क मिळूनही आत्महत्येचे पाऊल उचलतो, कारण त्याने तितिक्षा अंगीकारलेली नसते. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच तितिक्षा हा गुण बिंबवला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी जी पंचसूत्री सांगितली आहे त्याचा अभ्यास केला तर ही गोष्ट आपल्या लक्षात येईल. पंचसूत्री पाहूयात आपण. काकचेष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैवच अल्पाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. काकचेष्टा, काक म्हणजे कावळा. ज्ञान संपादन करण्यासाठी विद्यार्थ्यांचे प्रयत्न कावळ्यासारखे असावेत. तहानलेल्या कावळ्याची गोष्ट आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर बको ध्यानम, बक म्हणजे का बगळा. मासा पकडण्यासाठी बगळा ज्याप्रमाणे एका पायावर तासनतास उभा राहतो त्याप्रमाणे विद्यार्जनासाठी विद्यार्थ्यांमध्ये चिकाटी असावी. त्यानंतर श्वान निद्रा, श्वान म्हणजे कुत्रा, त्याची झोप अत्यल्प असते, त्याप्रमाणेच विद्यार्थ्याने त्याच्या झोपेवर नियंत्रण मिळवले पाहिजे. अल्पाहारी, जी व्यक्ती भुकेपेक्षा दोन घास कमी खाते तिचे आरोग्य चांगले राहते. विद्यार्जनासाठी चांगले आरोग्यही महत्त्वपूर्ण आहे, म्हणून अल्पाहारी हा पंचलक्षणांमधील एक गुण आहे. त्यानंतर गृहत्यागी, घराचा त्याग करून पूर्वी गुरुकुलात शिक्षण घेत असत, त्यामुळे चांगल्या प्रकारे विद्यार्जन होत असे आणि सहनशीलताही वाढत असे, म्हणून चांगले शिक्षण घेण्यासाठी गृहत्याग करणे गरजेचे आहे. याप्रमाणे विद्यार्थी अवस्थेमध्येच तितिक्षा गुण बिंबवला तर विद्यार्थी जीवनात यशस्वी होतील यात शंका नाही. म्हणून योग्य कर्तव्य पालनासाठी प्रत्येकाने अन अनित्य असणाऱ्या सुखदुःखांची उत्पत्ती व विनाश सहन करण्यास शिकले पाहिजे. थोडक्यात काय तर सुख दुःख, थंडी उष्णता, मान अपमान हे सगळं क्षणिक आहे. त्यामुळे त्यात अडकून न राहता समत्व बाळगावे आणि आपले नित्यकर्मे करत राहावीत. आधुनिक जीवनाशी याचा संदर्भ आपण पाहिला तर आपण आजही या गोष्टींमध्ये अडकतो. थोडं दुःख आलं की खचून जातो, थोडेसे सुख आलो की हवेत उडतो. त्यामुळे गीता आपल्याला शिकवते की जीवन म्हणजे सतत बदल आहे. त्या बदलांना शांतपणे सहन कर आणि विधिविधानानुसार जी नियत कर्मे आहे ती करत राहा. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.